तांदळावर पडेल.
दही वाटू ना?
हाय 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 हाय.
गोपाल कृष्ण महाराज.
श्री गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. माझा क्षीण भाग हरपला विठोबा विटेवरी देखिला, विठोबा विटेवरी देखिला. दाखव बेटा, व्हिडिओ काढ. दीपज्योतिः परज्योतिः दीपज्योतिर्जनार्दन.
अलगद पडेल बघा, अलगद.
हात कुठे आहे?
चल. तर मित्रांनो, कालच आपल्या इकडे आता गोकुळाष्टमी पार पडली. काल रात्री आपण आरती वगैरे केली, गोकुळाची पूजा वगैरे, आणि आता आपण चाललो आहे विसर्जनाला गोकुळाच्या. तर आता आपण चाललो आहे आपल्या वाळावरती, जिथे गणपती विसर्जन करतात तिथेच विसर्जन करतो गोकुळाचं. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे वाळावरती आणि आता आपण खाली जातो इथे.
ठेव.
ठेवू.
मूर्ती सोड खाली.
हा?
मूर्ती सोड खाली. तर मित्रांनो, आपला गोकुळाष्टमीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.
धन्यवाद.